मलकापूर हादरले दोन अपघातांनी. भरधाव वाहनांच्या धडकेत दोघांचा जागीच मृत्यू, तर एक जण गंभीर जखमी. मलकापूर शहरातील बुलढाणा रोडवर व निंबारी फाट्यानजीक झालेल्या वेगवेगळ्या दोन अपघातात दोघांचा जागीच मृत्यू, तर एक जण गंभीर जखमी झाला. या प्रकरणी मलकापूर शहर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा रोडवरील टेंट हाऊस समोर 29 ऑक्टोबर रोजी रात्री अज्ञात वाहनाने भरधाव वेगाने व निष्काळजीपणे वाहन चालवून दुचाकीस्वार अविनाश मुरलीधर इंगळे, वय 45, राहणार यशोधाम कॉलनी, मलकापूर यांना धडक दिली. यामध्ये गंभीर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी प्रफुल्ल मुरलीधर इंगळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहनाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या घटनेत निंबाळे फाट्यानजीक असलेल्या बुलढाणा रोडवरील सागर लॉजिस्टिक्स समोर अज्ञात वाहनाने दुचाकी क्रमांक MH 28 AA 8711ला धडक दिल्याने दुचाकीवरील गौरव ओंकार नेमाडे, वय 22, राहणार मोरखेड, ता मलकापूर याचा मृत्यू झाला, तर ऋषिकेश सोळंके हा गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमी रुग्णाला उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र सदर अपघातग्रस्त तरुणाची प्रकृती गंभीर असल्याने त्यास उपचारार्थ जळगाव खानदेश येथे रेफर करण्यात आले आहे. या प्रकरणी ऋषिकेश नेमाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मलकापूर शहर पोलिसांनी अज्ञात वाहन चालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.